नाही सर, काहीच नाही आलं. मे महिन्यामध्ये जी शासनाने आम्हाला मदत जाहीर केली ती आता जे आपण लोकेशन प्लॉटवरती उभा आहे, हे वावरातून ते मुलं जे अडकलेले होते तीच वावर आहे आणि तो समोर तो खांब आहे इथे लागलेला होता, तो ट्रॅक्टर होता, इकडून लागलेली होती, टेलर होता. आम्हाला ही वावर तयार करण्यासाठी पन्नास हजार रुपये, पाईपलाईन वाहून गेली याची बेचाळीस त्रेचाळीस हजार, असे ब्याण्णव त्र्याण्णव हजार रुपये आमचे निघून गेले आणि शासनाने आम्हाला काही सुद्धा मदत केलेली नाही. आणि सप्टेंबर महिन्यातलं तुटपुंज मदत आल्यात, एकरी सतराशे रुपये, एकरी दोन हजार रुपये अशा मदत आल्यात. ते सतराशे रुपयात काय काय करावं शेतकऱ्यांनी? हा, शेतकऱ्याची साधी दिवाळी सुद्धा साजरी नाही झाली त्याच्यात. हा, याच्यानंतर अजून काही याला आम्हाला खर्च आला का नाही काही? हं? याच्यात आमचं पूर्ण शेत व्हायला गेलं, काहींचे विहिरी बुजल्यात, काहींची पाईपलाईन वाहून गेली, त्यांनी काय करायचं?
मदत मिळाली.
मे महिन्याची दोनशे पाच कोटी रुपये मदत जाहीर झाली, पण शासनाने आतापर्यंत ती टाकलेली नाही.
घोषणा करताय.
सरकार फक्त घोषणा करते, पूर्तता अजिबात करीत नाही. त्याच्यामुळे सरकारचा निषेध करावा का काय करावं हे सुद्धा कळेना. शेतकऱ्यांची परिस्थिती आज अशी झाली की त्यांना फाशी घ्यावा का काय करावं, काय ही परिस्थिती समजलीच नाही ना.